नमस्कार, मी डॉक्टर रवी, तुमच्या लहान मुलांचा होलिस्टिक वेलनेस कोच. आज आपण लहान मुलांची उंची कशी वाढवावी याबद्दल बोलणार आहोत. अनेक पालकांना वाटते की मुलांची उंची ही अनुवंशिकतेनुसारच वाढत जाते, पण हे पूर्णपणे सत्य नाही. तुमच्या मुलांची उंची नैसर्गिकरित्या वाढवण्यासाठी काही सोपे आणि प्रभावी उपाय आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यामधील सर्वात शेवटचा जो उपाय आहे तो खूप सोपा आणि प्रभावी आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चांगली उंची केवळ आत्मविश्वासच वाढवत नाही, तर शारीरिक आरोग्यासाठीही महत्त्वाची आहे. चांगल्या उंचीमुळे मुलांमध्ये सकारात्मक भावना वाढते आणि आत्मविश्वास दुणावतो. तर ह्या व्हिडिओमध्ये उंची वाढवण्यासाठी योग्य आहार कोणता घ्यावा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे अशी पाच आसनं की जी प्रभावी आहेत आणि करायला सोपी पण आहेत. तर आता बघूया उंची कशी वाढते. तर उंची कशी वाढते हे बघण्यासाठी आपल्याला आपल्या शरीराच्या आत डोकावून बघावं लागेल. आपली उंची मुख्यत्वे आपल्या शरीरातील लांब हाडांच्या वाढीवर अवलंबून असते, जसे की हातातले हाड, मांडीतले हाड. प्रत्येक हाडाच्या टोकावर एक विशेष भाग असतो, त्याला ग्रोथ प्लेट असे म्हणतात. ही ग्रोथ प्लेट जी आहे ती कार्टिलेज नावाच्या मऊ ऊतीने बनलेली असते. लहान मुलांमध्ये ही कार्टिलेजची पट्टी हळूहळू कठीण हाडामध्ये रूपांतरित होत असते. या प्रक्रियेला ऑसिफिकेशन असं म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर ह्या पेशी विभागल्या जातात आणि हाडामध्ये रूपांतरित होतात. यामुळे हाडांची लांबी वाढते आणि शरीराची उंची वाढते. हाडांची वाढ ही पौगंड अवस्थेपर्यंत चालू असते. एकदा की ही ग्रोथ प्लेट कठीण हाडामध्ये रूपांतरित झाली की ती फ्यूज होते आणि त्यानंतर उंची वाढायची थांबते. त्यामुळेच लहान मुलांच्या ह्या वाढीच्या काळामध्ये योग्य आहार आणि योग्य प्रकारचा व्यायाम याचा विचार करणे खूप महत्त्वाचे आहे, कारण ह्या काळातच ह्या ग्रोथ प्लेटची वाढ होत असते. तर आता तुम्हाला समजले असेल की फक्त अनुवंशिकताच नाही तर योग्य आहार आणि योग्य प्रकारचा व्यायाम हा पण उंची वाढवण्यासाठी किती महत्त्वाचा आहे ते. उंची वाढवणे ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे जी अनुवंशिकता, योग्य पोषण, हार्मोन्स आणि योग्य प्रकारचा व्यायाम यावर अवलंबून असते. हाडांच्या टोकावर असलेल्या ग्रोथ प्लेट्स ह्या उंची वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचे काम करतात. यामुळेच योग्य पोषण आणि योग्य प्रकारचा शारीरिक हालचाल ह्या ग्रोथ प्लेट्सला उत्तेजना देण्यात मदत करतात. जन्मापासून ते पौगंडावस्थेपर्यंत ही उंची वाढत असते, त्यामुळे ह्या काळातच मुख्यत्वे करून आपल्याला पोषण आणि हालचाल किंवा व्यायाम यावर खूप काळजी घ्यावी लागते. तर आता बघूया आपण आहार आणि उंची यांचा काय संबंध आहे.
उंची वाढवण्यासाठी मुलांच्या जीवनातील संतुलित आहार हा खूप मोठा रोल प्ले करतो. मुलांच्या आहारामध्ये सर्व आवश्यक पोषक तत्वे असलेला पदार्थांचा समावेश असावे, जसे की त्याच्यामध्ये आपल्याला calcium, protein, vitamin D three अशा सर्व गोष्टींचा समावेश असणे खूप महत्त्वाचे आहे. यातील प्रथिने ही हाडांच्या आणि स्नायूंच्या वाढीसाठी अतिशय महत्त्वाची आहेत. ही प्रथिने आपल्याला दही, दूध, पनीर, अंडी, सोयाबीन, कडधान्य अशा वेगवेगळ्या पदार्थातून मिळू शकतात. पुढचं आहे कॅल्शियम. कॅल्शियम हे हाडांना मजबूत बनवतं, कडकपणा देतं आणि पोषणासाठी खूप महत्त्वाचं आहे. ह्या कॅल्शियमसाठी पण आपण दूध, दही, हिरव्या प्रकारच्या पालेभाज्या अशा प्रकारच्या स्रोतांचा वापर करू शकतो. यानंतर पुढचे आहे vitamin D three. Vitamin D three हे शरीरातील कॅल्शियम ॲब्झॉर्ब करण्यासाठी खूप मदत करते. सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये व्हिटॅमिन डी थ्री खूप चांगल्या प्रमाणात मिळते, म्हणूनच आपण ते सकाळी लहान मुलांना सकाळच्या कोवळ्या उन्हात फिरायला जाण्यासाठी त्यासाठीच सजेस्ट करतो. या तीन घटकांबरोबर इतरही काही पोषक द्रव्य आहे की जे उंची वाढवण्यासाठी खूप मदत करतात. यामध्ये लोह, झिंक ह्या अशा प्रकारचे जे पोषक तत्व आहे हे उंची वाढवण्यासाठी महत्त्वाचे आहेत. आपल्या आहारातील हिरवे पालेभाज्या आणि फळे हे जीवनसत्वे आणि खनिजे पुरवतात, जे सर्वांगीण विकासासाठी खूप महत्त्वाचे आहे. याबरोबरच आपण लहान मुलांना जंक फूड देणं टाळलं पाहिजे, कारण याच्यामध्ये पोषक तत्व तर काहीच नसतातच, पण त्याने शरीराची हानी जास्त होते. त्याचप्रमाणे लहान मुलांनी पुरेशा प्रमाणात पाणी पिणं पण गरजेचं आहे. ह्या पाण्यामुळे शरीरामध्ये जे काही विषारी तत्व आहे ते बाहेर निघण्यास मदत होते. चला तर आता बघूया उंची वाढवण्यासाठी पाच सोपी आणि प्रभावी आसनं. याच्यामधलं जे शेवटचं आसन आहे हे खूपच सोपं आणि दैनंदिन आयुष्यामध्ये फक्त पाच ते दहा मिनिटं दे-, वेळ देऊन केलं तर याचा खूप चांगला परिणाम दिसून येतो. आता आपण बघितले की मुलांची उंची वाढवण्यासाठी योग्य आहाराचा आणि पोषक आहाराचा किती महत्त्व आहे. चला आता बघूया उंची वाढवण्यासाठी पाच सोपी आणि प्रभावी आसने. यात पहिलं आहे वीरभद्रासन. वीरभद्रासन यालाच इंग्रजीमध्ये वॉरियर पोज असेही म्हणतात, कारण याच्यामध्ये शरीराची स्थिती एखाद्या वीराप्रमाणे वॉरियर सारखी होते. चला करून बघूया. यासाठी सुरुवातीला चटईच्या किंवा मॅटच्या डाव्या बाजूला यायचं आहे. यानंतर डावा पाय डाव्या बाजूला घ्यायचा आहे. डावा पायाचा तळवा जो आहे तो डाव्या बाजूला वळून घ्यायचा आहे. डावा पाय गुडघ्यात वाकून नव्वद अंशाचा कोन करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात खांद्याच्या रेषेमध्ये सरळ. आता मान उजवीकडे वळून डावीकडे वळून नजर डाव्या हाताच्या बोटांकडे. याप्रमाणे वीरासारखी किंवा वॉरियर सारखी ही पोज झाल्यामुळे याला वीरभद्रासन असे म्हणतात.
आता हळूहळू सोडूया आसन. आसन सोडताना सुरुवातीला मान सरळ, दोन्ही हात सरळ खाली, दोन्ही पाय सरळ आणि डाव्या पायाचा तळपाय सरळ करून घ्यायचा आहे. आता बघूया दुसऱ्या बाजूने. दुसऱ्या बाजूने करताना उजव्या पायाचा तळपाय उजव्या बाजूला वळून घ्यायचा आहे. उजव्या पायाचा गुडघा वाकून नव्वद अंशांमध्ये कोन करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात खांद्याच्या रेषेमध्ये सरळ आणि मान उजवीकडे वळून उजव्या हाताच्या बोटांकडे पूर्ण लक्ष केंद्रित. आता आसन सोडताना हळूहळू मान सरळ, दोन्ही हात खाली, गुडघा सरळ, दोन्ही पाय सरळ करून जवळ यायचे आहे. तर हे होतं वीरभद्रासन. तर या आसनाचा फायदा काय? तर या आसनामुळे शरीर एका विशिष्ट स्थितीत गेल्यामुळे दोन्ही हात आणि दोन्ही पाय यांचा स्टॅमिना आणि स्नायूंची शक्ती चांगली वाढते. तसेच ह्या आसनामध्ये शरीराचे संतुलन आणि स्टॅमिना वाढते की जे लहान मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी खूप महत्त्वाचे आहे. आता बघूया पुढचे आसन. पुढचे आसन आहे वृक्षासन किंवा यालाच ट्री पोज म्हणतात. यामध्ये बेसिकली शरीराची स्थिती एखाद्या झाडासारखी किंवा वृक्षासारखी होते, म्हणून याला वृक्षासन असे म्हणतात. चला करून बघूया. यामध्ये दोन्ही पाय एकमेकांजवळ, थोडंसं अंतर ठेवा. दोन्ही बाजूला आता आपण हे आसन करणार आहे. सुरुवातीला उजवा पाय गुडघ्यामध्ये वाकून उजव्या पायाचा तळवा जो आहे तो डाव्या पायाच्या मांडीला लावायचा आहे आणि दोन्ही हात सरळ वरती न्यायचे आहेत. चला करून बघूया. उजवा पाय गुडघ्यात वाकून उजव्या पायाचा तळवा मांडीला लावलेला आहे डाव्या पायाच्या. हळूहळू दोन्ही हात वरती, लक्ष समोर एका बिंदूवर केंद्रित. आता सोडताना हळूहळू दोन्ही हात खाली, पाय खाली. आता हेच आपण दुसऱ्या बाजूने पण करून बघूया. यामध्ये आपण डावा पाय गुडघ्यामध्ये फोल्ड करून डाव डावा पायाचा तळवा मांडीला लावलेला आहे. दोन्ही हात हळूहळू वरती, डोक्याच्या वरती, नजर एका बिंदूवर केंद्रित. आता हळूहळू आपण आसन सोडणार आहोत, पाय खाली. तर हे आहे वृक्षासन. वृक्षासन हे शरीराचा समतोल राखण्यास किंवा संतुलन राखण्यास मदत करते. यामुळे लहान मुलांची एकाग्रता वाढण्यास खूप मदत करते. तसेच एकेका पायावर आपण भार देऊन दोन्ही हात डोक्याच्या वरती घेतल्यामुळे दोन्ही हातांना आणि पायांना एक प्रकारचा ताण मिळतो. त्यामुळे याची पायाची आणि हाताची स्नायूंची चांगली मजबूती होते. यामध्ये आपण एका पायावर उभं राहून दोन्ही हात वरती ताणून घेतो डोक्याच्या वरती, त्यामुळे पायाच्या स्नायूंची आणि दोन्ही हातांच्या स्नायूंची मजबूती चांगल्या प्रमाणे वाढते आणि त्यामुळे मुलांची उंची वाढण्यास मदत होते. तसेच यामध्ये बॅलन्स करण्याची गरज असल्यामुळे लहान मुलांची एकाग्रता आणि लक्ष देण्याची क्षमता चांगलीच वाढते, जी सर्वांगीण विकासासाठी खूप महत्त्वाची आहे. तिसरा आहे त्रिकोणासन. यामध्ये दोन्ही पायांमध्ये दोन ते अडीच फूट अंतर घ्यायचं आहे. डाव्या पायाचा तळवा डाव्या बाजूला वळून घ्यायचा आहे. दोन्ही पाय गुडघ्यामध्ये सरळ राहतील. यानंतर दोन्ही हात खांद्याच्या रेषेमध्ये सरळ आणि हळूहळू उजवा हात वरती आणि डावा हात खाली घोट्यापर्यंत या पद्धतीने हे आसन करायचे आहेत. नजर उजव्या हाताच्या बोटांकडे. यामध्ये शरीराचा त्रिकोण तयार झाल्यामुळे याला त्रिकोणासन त्रिकोणासन असे म्हणतात. हळूहळू सोडूया. दोन्ही हात सरळ, डावा पाय सरळ, दोन्ही हात खाली. आता आपण हेच आसन उजव्या बाजूने करून बघूया. यामध्ये सुरुवातीला उजवा पाय उजव्या बाजूला वळून घ्यायचा आहे. दोन्ही हात खांद्याच्या रेषेमध्ये सरळ. त्यानंतर डावा हात डोक्याच्या वरती आणि उजवा हात घोट्यापर्यंत न्यायचा आहे. नजर डाव्या हाताच्या बोटांकडे. आता हळूहळू सोडणार आहोत आपण. दोन्ही हात खांद्याच्या रेषामध्ये आणि दोन्ही पाय सरळ. तर ह्या त्रिकोणासनामुळे दोन्ही बाजूच्या स्नायूंना, पोटाच्या दोन्ही बाजूच्या स्नायूंना, हातांना आणि पायाच्या स्नायूंना चांगली बळकटी मिळते आणि ही बळकटी मिळा मिळाल्यामुळे शरीराची उंची वाढवण्यास चांगली मदत होते. तसेच यामध्ये पोटाच्या स्नायूंवर दाब आल्यामुळे पचनशक्ती सुधारते आणि त्याच्यामुळे सर्वांगीण विकास होण्यासाठी चांगली मदत मिळते. तर आता आपण उभ्या स्थितीतील काही आसनं बघितले. आता एक आसन जे पोटावर झोपून करायचे आहे ते बघूया. या आसनाचं नाव आहे भुजंगासन. भुजंगासनामध्ये शरीराची स्थिती ही एखाद्या भुजंगाप्रमाणे किंवा नागाप्रमाणे होते, म्हणून याला भुजंगासन म्हणतात. हे पोटावर झोपून करायचे आसन आहे. चला करून बघूया. यामध्ये सुरुवातीला पोटावर यायचे, हनुवटी खाली टेकलेली, दोन्ही हात छातीच्या रेषेजवळ, हळूहळू मान, छाती, पोट वरच्या बाजूला, दोन्ही पाय जोडलेले. अशा पद्धतीने भुजंगाप्रमाणे किंवा सापाप्रमाणे, नागाप्रमाणे परिस्थिती झाल्यामुळे याला भुजंगासन म्हणतात.
आता हळूहळू सोडतोय. हळूहळू पोट, छाती, मान खाली, दोन्ही हात शरीराच्या बाजूला. आता भुजंगासनाचे फायदे काय? तर ह्या भुजंगासनामध्ये संपूर्ण मणक्याची लवचिकता खूप वाढते, कारण ते ताणले जातात. मणक्यांची लवचिकता वाढल्यामुळे शरीराची उंची वाढण्यास खूप चांगल्या प्रकारे मदत होते. त्याचप्रमाणे याच्यावर छातीचे, पोटाचे, पाठीचे स्नायू ताणले जातात, त्यामुळे पण उंची वाढण्यास खूप चांगली मदत होते. तसेच पोटावर दाब आल्यामुळे पोटाची पचनक्रिया चांगली सुधारते आणि त्याच्यामुळे लहान मुलांचा सर्वांगीण विकास चांगला होतो. तर पाचवं आसन बघूया, ताडासन. ताडासनामध्ये शरीराची स्थिती ही ताडाच्या झाडासारखी होते आणि त्याच्यामुळे उंची वाढण्यास चांगली मदत होते, म्हणून याला ताडासन म्हणतात. चला तर करून बघूया. यामध्ये दोन्ही पायांमध्ये थोडेसे अंतर ठेवायचे आहेत. दोन्ही हात पायाच्या बाजूला, हळूहळू दोन्ही हात वरती घ्यायचे आहेत. दोन्ही हातांची बोटे एकमेकांमध्ये गुंफून तळवे आकाशाच्या दिशेला. आता श्वास घेत दोन्ही हात आणि दोन्ही पाय वरच्या दिशेला ओढायचे आहेत. आता नजर एका बिंदूवर केंद्रित करून स्थिर राहायचं आहे. हळूहळू सोडणार आहोत. श्वास सोडत खाली, दोन्ही हात खाली. या पद्धतीने ताडासनामध्ये दोन्ही हात आणि दोन्ही पाय वरच्या दिशेला ताणला गेल्यामुळे हाडांची आणि स्नायूंची बळकटी चांगली होते. यामुळे जे हाताच्या आणि पायांच्या मोठ्या हाडांमध्ये म्हणजे फिमर आणि ह्युमरस मधल्या ज्या ग्रोथ प्लेट्स असतात त्यांच्यावर ताण निर्माण होतो, तिथे रक्तप्रवाह चांगला होतो आणि त्याच्यामुळे मुलांची उंची वाढण्यास खूप चांगली मदत होते. हे जे ताडासन आहे दिवसातून दोन वेळा जर केलं तर लहान मुलांची उंची खूप चांगल्या पद्धतीने वाढू शकते. त्यामुळे हे दररोजच्या योगाभ्यासामध्ये असलेच पाहिजे. आता आपण बघितले उंची वाढवण्यासाठी पाच सोपी आणि प्रभावी आसनं. आता मित्रांनो, फक्त हे आसनं किंवा हा आहार हेच उंची वाढवण्यासाठी महत्त्वाचे नाही, याबरोबर काही पूरक गोष्टी आहेत, काही पूरक घटक आहेत की ज्याच्यामुळे उंची वाढवण्यासाठी चांगली मदत होऊ शकते. जसं की आपण उंची वाढवण्यासाठी व्यायाम करतोच, पण त्या पद्धतीने दोरी उड्या मारणे, खेळणे, उड्या मारणे अशा ज्या पद्धतीची शरीराची हालचाली आहे ह्या उंची वाढवण्यासाठी खूप चांगल्या मदत करतात. तसेच लहान मुलांची झोप ही खूप महत्त्वाची आहे. जर लहान मुलांची झोप पुरेशा प्रमाणात झाली तर ह्या झोपेमुळे शरीरामध्ये जी हानी झालेली आहे ती हानी किंवा झीज भरून निघण्यास मदत होते. तर पालक मित्रांनो, आज आपण लहान मुलांची उंची वाढवण्यासाठीच्या एका महत्त्वाच्या प्रवासावर चर्चा केली. लक्षात ठेवा, उंची वाढवणे हे अनुवंशिकतेवर अवलंबून नाही, ती एक सर्वांगीण प्रक्रिया आहे. त्यासाठी आपल्याला सगळ्यांनाच प्रयत्न करणं खूप गरजेचे आहे. या प्रवासात आपण तीन मुख्य स्तंभांवर लक्ष केंद्रित केले आहे: योग्य आहार, योग्य प्रकारची आसनं आणि पुरेशी झोप.
योग्य आहार. आता आपण पाहिले की मुलांच्या उंची वाढवण्यासाठी योग्य प्रकारचा आहार, ज्याच्यामध्ये प्रथिने, कॅल्शियम, व्हिटॅमिन डी थ्री आणि इतर महत्त्वाची पोषक तत्वे असलेला आहार किती महत्त्वाचा आहे हे बघितलं. हा आहार हाडांच्या आणि स्नायूंच्या वाढीसाठी योग्य प्रकारची ऊर्जा आणि बिल्डिंग ब्लॉक्स पुरवतो, ज्याच्यामुळे ग्रोथ प्लेट्सला उत्तेजना मिळते आणि उंची वाढायला मदत होते. त्यामुळेच जंक फूड टाळून मुलांच्या आहारामध्ये पौष्टिक आहाराचा समावेश करणे खूप महत्त्वाचे आहे, त्याच्यामुळे ग्रोथ प्लेट्सला उत्तेजना चांगली मिळेल. नियमित योगासने. योगासने हे फक्त शरीराची लवचिकताच वाढवतात असं नाही, तर याबरोबरच ती मणक्यांना योग्य प्रकारचा ताण देऊन आणि स्नायूंना मजबूती आणून शरीराची उंची वाढवण्यास खूप मदत करतात. Tadasana, Vrikshasana, Virabhadrasana, Trikonasana, Bhujangasana यासारखी आसने ही शरीराला योग्य प्रकारचा बाक देतात, स्नायूंना मजबूती देतात आणि रक्ताभिसरण सुधारून शरीराची उंची वाढवण्यास खूप मदत करतात. त्यामुळे मुलांनी ही नियमितपणे आसने केल्यास त्यांच्या शारीरिक विकासाला चांगली गती मिळते. पुरेशी झोप. अनेकदा दुर्लक्षित केला जाणारा आणि अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे पुरेशी व शांत झोप. या रात्रीच्या गाढ झोपेतच लहान मुलांच्या शरीरामध्ये ग्रोथ हार्मोन्सची निर्मिती होत असते, ज्यामुळे उंची वाढवण्यासाठी खूप मदत होते. त्यामुळे या काळामध्ये लहान मुलांना दररोज आठ ते दहा तास शांत झोप मिळेल याची खात्री करा. तर या त्रिसूत्रीचा वापर करून आपण लहान मुलांची फक्त उंचीच नाही तर एकंदरीत सर्व शारीरिक व मानसिक आरोग्यही सुनिश्चित करू शकतो. यामुळे त्यांना चांगला आत्मविश्वास मिळेल आणि ते निरोगी जीवनही जगू शकतील. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत आणि मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करून त्यांना ह्या माहितीचा फायदा करून द्या. व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीपूर्ण तुम्हाला व्हिडिओ मिळत राहतील. पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा आहे हे आम्हाला कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.